सातारा स्थानिक गुन्हे शाखा यांच्यातर्फे एक चांगली कारवाई झाली, ज्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही अ, एक दरोडा, आठ आठ चेन स्नॅचिंग, तीन जबरी चोरी, आठ घरफोडी आणि तीन इतर चोरी असा ब- जवळजवळ तेवीस गुन्हे अ, उत्प म्हणजे निष्पन्न केलेले आहे, डिटेक्ट केलेले आहे आणि सुमारे बावन्न तोळे सोनं आणि अ, एक मोटरसायकल असा बावन्न लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही अ, सचिन भोसले हा आणि एक नदीम काळ कोळे नावाचे दोन गुन्हेगार, ज्यांच्याविरुद्ध खूप सारे गुन्हे आम्हाला आता डिटेक्ट झालेत, त्यांना आम्ही अ, अटक केलेलं आहे. आणि दोन सोनार, एक संतोष घाडगे आणि आशिष गांधी यांनाही अ, चोरीचा माल घेतला म्हणून अटक करण्यात आलेली आहे. अ, असे एकूण तेवीस गुन्हे, ज्याच्यामध्ये पूर्ण मसूर, फलटण शहर, मल्हारपेठ, कराड तालुका, औंध, वडूज, पुसेगाव, लोणंद, खंडाळा अशा जवळजवळ उमरज अशा अख्ख्या सातारा जिल्ह्यामध्ये ज्या घरफोड्या, चोऱ्या, जबरी चोऱ्या होत होत्या, त्याच्यामध्ये आम्ही हे तेवीस गुन्हे निष्पन्न केलेले आहेत.